मॉन्सेंटो बायोटेक परभणी एरिया पाहतो. ते आपण उभे आहोत मदन महाराज यांच्या अ, शेतामध्ये. मानोली शिवारातील मानवत तालुक्यातील हे गाव आहे, जिल्हा परभणी. तर अ, महाराज, आपण अ, शेती किती वर्षापासून करता?
मी जवळपास अठरा वर्षापासून शेती करतो. त्यात माझा प्रमुख पीक उत्पादनाचं कापूस आहे. त्यात पन्नास टक्के कापसाचा पेरा करतो आणि कापूस हे आमचे अति जिव्हाळ्याचं पीक असल्यामुळं, आर्थिक प्रगतीला कारण कापूस असल्यामुळं त्याचं व्यवस्थापन करून त्यातून आम्ही घर, विहीर, मुलाचं शिक्षण करून कापसाने आमच्यावर फार मोठे मोन्सॅन्टोमुळे उपकार झाले आहेत.
तर अ, कापूस आपण किती वर्षापासून घेता?
मी जवळपास अठरा वर्षापासून कापूस घेतो, पण बोलगार्ड हे दोन हजार दोन आल्यापासून आमच्या गावानं टोटल शंभर टक्के कापसाचा स्वीकार करून एवढ्या ह्या बोलगार्ड टूची किमया आहे.
तर अ, बोलगार्ड दोन मुळे नेमका काय फायदा झाला तुम्हाला या तंत्रज्ञानामुळे? कापूसमध्ये काय प्रगती झाली सांगाल का?
बोलगार्ड बोलगार्ड टू मुळे त्यात दोन जीन असल्यामुळं त्या चार आळ्या असतात. हिरवी बोंडाळी, अमेरिकन, पांढे कुरतडणारी, ह्या चारही आळ्यांचा बंदोबस्त होतो. म्हणजे एकंदरीत कापसाला बोंडाळीला जो शत्रू होतो, शत्रूचा नायनाट होतो आणि त्यामुळे बोलगार्ड टू मुळे आमचे उत्पादन भरघोस वाढून आमची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे. तंत्रज्ञानामुळे त्यात अशी एक ताकद शक्ती आहे की त्या ताकदीमुळं झाडांची झाडांना जे पाते फुलाचा बहर येतो त्या बहराची टिकण्याची क्षमता जास्त आहे, गळ कमी होते व दहा पाच टक्क्याला गळ होत असते. त्यामुळं बोंडाची पात्याची संख्या जास्त राहून क्वालिटीचा आणि क्वांटिटीचा उत्पादन होते आणि त्यामुळं बाजारात मागणीसुद्धा आणि भावसुद्धा अधिक मिळतो.
नाही, म्हणजे क्वालिटीमध्ये जर फरक पडत असेल तर काय क्वालिटीमध्ये तुम्हाला फरक जाणवला?
बोलगार्ड टू मुळे या चारी आळ्याचा बंदोबस्त झाल्यामुळं बोंड लपकेदार होतं, त्यामुळे त्याला क्वांटिटी येते. क्वांटिटी आल्यामुळं मागणी वाढते आणि मागणीमुळे आम्हाला चार पैसे वाढून मिळतात.
बरोबर आहे. तर अ, आपल्या गावामध्ये तुम्ही आता एवढे अठरा वीस वर्ष झालं तुम्ही पीक पाहताय, तर काय बदल तुम्हाला बोलगार्ड आणि बोलगार्ड टू टेक्नॉलॉजीमुळे जाणवले?
त्या बोलगार्ड जैवतंत्रज्ञानामुळं आमच्या गावात मी म्हणेन की राज्यात उच्चांक वाढणारं हे पहिलं गाव असेल. शंभर टक्के बोलगार्डचा वापर करून अधिक उत्पादन वाढवून खताच्या मात्रा स्प्रे व सामान्य करून आणि जैवतंत्रज्ञानातूनच आमच्या शेतकऱ्यांची बोलगार्ड टू मुळे प्रगती झाली आहे.
सामान्य स्प्रे म्हणजे किती फ- फवारण्या करायला लागत आहेत सध्या तुम्हाला बोलगार्ड टू टेक्नॉलॉजी वापरलेल्या कापसामध्ये?
ह्या बोलगार्ड टू मुळे अशी जी एक अंगभूत शक्ती असल्यामुळे चार बोंड आळ्यांचा नॅचरली बंदोबस्त होतो. आम्हाला फक्त मावा तुडतुड्यासाठी चार ते पाच जास्तीत जास्त फवारण्या कराव्या लागतात आणि काय खर्चही जास्त होत नाही.
तर तर हे बोलगार्ड बोलगार्ड टू टेक्नॉलॉजी यायच्या आधी, तंत्रज्ञान यायच्या आधी तुम्ही किती फवारणी करायला लागायची तुम्हाला?
बोलगार्ड हे तंत्रज्ञान याच्या आम्ही पंधरा दहा दहा फवारण्या केल्या, पण आमच्या पदरात तर काही पडलं नाही. आमचं कंबर नंबर तर रोजानं मोडलं.
तर एक तर फवारणीच्या खर्चामध्ये बचत झाली, तरी आळ्याच्या बंदोबस्तासाठी किती फवारण्या करायला लागतात तुम्हाला?
आळ्याच्या बंदोबस्तासाठी आम्ही फवारणीच करत नाही. ती नॅचरली असल्यामुळे आम्हाला त्याचं काय भीतीच वाटली नाही. नॅचरली काय दहा पाच टक्के नुकसान झालं तर त्याचं काय आमचं नुकसान हानी होत नाही.
बरोबर. म्हणजे बोलगार्ड टू टेक्नॉलॉजीमुळे तुमचं म्हणणं असं आहे की अ, आळीचा लागला नाही, त्यामुळे तुम्हाला फवारण्याची गरज पडली नाही आतापर्यंत.
हो, तर आम्ही त्याच्यावर सूक्ष्म अन्न अधिक क्वांटिटी आणि क्वालिटीचा कापूस मिळाला आणि त्या क्वांटिटी क्वालिटीला अधिक मागणी आली नाही आणि त्यामुळे आम्हाला भावही अधिक मिळाला. त्यामुळे आमच्या
तर तुमच्या गावामध्ये अ, जास्तीत जास्त आतापर्यंत काय काय उत्पन्न काढलेले आहे तुम्ही? एकरी काय उत्पन्न काढता तुम्ही? या वर्षी काय उत्पन्न आले तुमच्या गावात?
आमच्या गावात किमान सामान्य शेतकरी हे कमीत कमी दहा क्विंटलाच्या खाली कुणी नाही आणि तीस क्विंटलापर्यंत शेतकरी पोहोचलेले पंधरा वीस तर पन्नास टक्क्याच्या पुढे आहे.
अच्छा.
चालत हा हात लावून हे ते चालतं चालतं.
आपलं बोलता बोलता म्हणजे नॅचरल वाटलं पाहिजे. हो हो हो.
मुलींचे सुद्धा आम्ही लाड मुला मुलींचे करू शकलो. केवळ हे बोलगार्ड टूमुळे शक्य झालं, नसता आम्ही दारिद्र्यातच बसून पडलो असतो. आमचं कापसाचं उत्पादन पटीत वाढलं. पटीत वाढल्यामुळं आमच्याकडं आमची आर्थिक क्रांती झाली. आर्थिक क्रांतीमुळं आमच्या घराची, शेताची, मुलांची आम्ही जोपासना करू शकलो, त्याच्यात काही प्रगती करू शकलो आणि आम्ही एक समाधानानं जगू शकलो केवळ हे बोलगार्ड टू तंत्रज्ञानामुळेच.
तर तुमचा जो अ, बोलगार्ड बोलगार्ड दोन तंत्रज्ञानाबद्दलचा जो आप- आणि मॉन्सँटो कंपनीचा जो तुम्ही अ, बियाणांचा जो वापर करत आहात त्याच्याबद्दल तुमचा आप- आप- अनुभव, अभिप्राय थोडक्यात आम्हाला सांगाल का?
मुळे आमच्या जीवनात एक आनंद फुलला आणि आनंदातूनच मी एक एक छोटीशी कविता ह्या बोलगार्ड तंत्रज्ञानावर केलेली आहे. तर कविता अशी आहे की मोन्शांटो बोलगार्ड टूला टू तंत्रज्ञानाला पर्याय नाही, याहून सरस काही नाही, याहून सरस काही नाही. बोलगार्ड टू तंत्रज्ञानाला पर्याय नाही, बोलगार्ड टू तंत्रज्ञानाला पर्याय नाही, याहून सरस काही नाही, याहून सरस काही नाही. सव्वीस मार्च दोन हजार दोन ला चमत्कार घडला, सव्वीस मार्च दोन हजार दोन ला चमत्कार घडला, पांढऱ्या सोन्याचा सूर्य उगवला, शेतकरी आनंदून गेला, शेतकरी आनंदून गेला, याहून सरस काही नाही, बोलगार्ड टू तंत्रज्ञानाला पर्याय नाही, याहून सरस काही नाही.
बोलगार्ड जैव जैव तंत्रज्ञानाला पर्याय नाही. बोलगार्ड जैव किमया न्यारी, बोलगार्ड टू तंत्रज्ञानाची किमया नारी. उत्पादन पटीने भारी, उत्पादन पटीने भारी, गुणवत्तेला पर्याय नाही, याहून सरस काही नाही. बोलगार्ड टूला तंत्रज्ञानाला पर्याय नाही, याहून सरस काही नाही. बोलगार्ड जैव तंत्रज्ञानाची किमया न्यारी, बोलगार्ड जैव तंत्रज्ञानाची किमया न्यारी, उत्पादन पटीने भारी, उत्पादन पटीने भारी, दर्जेदार गुणवत्तेला पर्याय नाही, याहून सरस काही नाही, याहून सरस काही नाही. बोलगार्ड जैव तंत्रज्ञानाला पर्याय नाही. खेळते राहावे ऊन वाऱ्याने, खेळते राहावे ऊन वाऱ्याने, खेळते राहावे, पाते फुले बोंडांनी भरून जावे, पाते फुले बोंडांनी भरून जावे. चारी बोंडाळ्यांना शिरकाव नाही, चारी बोंडाळ्यांना शिरकाव नाही, याहून सरस काही नाही, याहून सरस काही नाही. बोलगार्ड जैव तंत्रज्ञानाला पर्याय नाही, याहून सरस. शेतकऱ्याचा पांडुरंग, शेतकऱ्याचा पांडुरंग बोलगार्ड शास्त्रज्ञ, काय वानू त्याचे उपकार, काय वानू त्याचे उपकार, काय वानू त्याचे उपकार. गरिबी दारिद्र्याला ठावच नाही, याहून सरस काहीच नाही, याहून सरस काहीच नाही. बोलगार्ड तंत्रज्ञानाला पर्याय नाही, याहून सरस काहीच नाही.
अ, अतिशय जैवतंत्रज्ञानाचा बोलगार्ड टू टेक्नॉलॉजीचा काय फायदा झाला आपल्याला हे आपण खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला पटवून दिलं. तर मॉन्सेंटो ही जैवतंत्रज्ञानातली एक अग्रणी कंपनी आहे आणि आपल्याला बोलगार्ड बोलगार्ड टू टेक्नॉलॉजी देणारी कंपनी आहे. तर आपला काही कंपनीपर्यंत पोहोचवायचा काही अ, संदेश असेल तर आपण कृपया सांगा.
नाही, या जैवतंत्रज्ञानामुळे मोन्सॅन्टोच्या शेतकऱ्यात एक आर्थिक क्रांती झाली, त्याच्यात आर्थिक परिवर्तन घडलं. आणि मला अनेक एक अपेक्षा आहे या कंपनीतून की नवीन जे वाण आहेत त्या वाणातही मका, सोयाबीन, तूर, भाजीपाल्यात आणि हे जैवतंत्रज्ञान टाकावं, जेणेकरून उत्पादना वाढून देशाच्या आम्ही अन्नधान्यात भर टाकू आणि एक परतीची आपल्या देशाला मिळवून देऊ आणि आमचा शेतकऱ्याचा याच्या सिंहाचा वाटा राहावा. पण केवळ हे मोन्सॅन्टोने आमच्या हाती दिलं तरच शक्य आहे, नाहीतर आम्हाला
बाकीच्या पिकांमध्येही तुमचं अ, म्हणणं असं आहे की बाकीच्या इतर पिकांमध्येही हे जैवतंत्रज्ञान अ, यायला पाहिजे, हेच आपलं म्हणणं आहे कंपनीपर्यंत.
आणि त्याचे के एक अशी प्रगती झाली आणि या.